त्या दिवशी अवघा महाराष्ट्र हळहळला, कारण वैष्णवी कसपटे हगवणे नवविवाहितेने आपल्या 9 महिन्याच्या मुलाला पोरकं करत हे जग सोडलं. अंगावर 19 जखमा झालेल्या वैष्णवीने आत्महत्या केली की तिची हत्या झाली हे आता तपासात निष्पन्न होईलच. पण वैष्णवीच्या मनावर झालेल्या जखमा कधीच भरून निघणाऱ्या नव्हत्या, त्यामुळे तिनं हे जग सोडलं असावं. प्रेमविवाह झालेल्या वैष्णवीने दागिने, महागडी कार यासह 2 कोटी रुपयांचा हुंडा हगवणे कुटुंबाला दिला होता. तरीही लोभी हगवणे कुटुंबाचं घर तिच्यासाठी नरकवास ठरलं. वैष्णवी गेली, पण मुलींनो, आपल्याला वैष्णवी नाही व्हायचं, तर तिची मोठी जाऊ मयुरी जगतापसारखं व्हायचंय. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. हे सर्व प्रकरण आणि त्यातला घटनाक्रम पाहताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. प्रेमविवाह झाल्यानंतर सुद्धा हगवणे कुटुंबाचा हुंड्याचा मोह सुटला नाही. त्याच वेळेला वैष्णवी आणि तिच्या कुटुंबियांना या हगवणे कुटुंबाची लायकी कशी कळाली नाही? आपण ज्याच्यावर प्रेम केलं तो पैसा आणि दागिन्यांचा भुकेला आहे, मग आपण हे आंधळं प्रेम करत नाही ना, असा प्रश्न वैष्णवीच्या मनाला का पडला नाही? वैष्णवीच्या कुटुंबियांनी तिला सुख मिळावं म्हणून कोट्यवधी रुपयांचा हुंडा दिला. त्या कुटुंबाचं आपल्या मुलीवर अतिशय प्रेम होतं हे मान्य आहे, पण असे फुकटच्या पैशाला हपापलेले नालायक दिवटे ओळखायला नकोत का? वैष्णवीचा छळवाद सुरू झाला तेव्हा हगवणे कुटुंबीय कितीही राजकीय आणि police खात्यामधला वरदहस्त असलेलं होतं हे खरं असलं तरी वैष्णवीने त्या घरातून सुटकाच करून घ्यायला पाहिजे होती आणि तिने माहेरच गाठायला हवं होतं. आपल्या जीवाचं मूळ तिनं ओळखायला पाहिजे होतं. वैष्णवीचं सुद्धा आपल्या 9 महिन्याच्या मुलाला पोरकं करून हे जग सोडायचा अधिकार नव्हता ना. पण असह्य छळामुळं वैष्णवी गेली. तिचा छळवाद मांडण्यामध्ये आघाडीवर असणारे सासू आणि नणंद या स्त्रियाच होत्या. आपल्यासारख्याच हाडामासाच्या आणि परक्या घरातून आपल्यावर विसंबून आलेल्या मुलीचा जेव्हा आपण छळ करतो तेव्हा आपल्या स्वतःच्या मनाला कसलीच लाज कशी काय वाटत नाही? वैष्णवीला त्रास देताना तिच्या नणदेच्या मित्राचाही त्यात वाटा आहे. हे सगळं मारहाणीचं आणि छळाचं प्रकार घडत असताना वैष्णवीचा प्रेमविवाह झालेला नवरा मूग गिळून गप्प होता. खरं तर अशा नालायक मुलांना लग्न करण्याचा नैतिक अधिकारच नाहीये, जे आपल्याला पत्नीला सांभाळू शकत नाहीत, उलट पक्षी तिच्या कुटुंबियांकडून भीक मागून किंवा खंडणी मागून जगू पाहतात, अशा नराधमांना समाजाने झोडपून काढलं पाहिजे.
पण हा समाज व्हिडिओ काढतो, पोस्ट व्हायरल करतो, चर्चा करतो, मीडियावर दाखवतो. हा समाज स्त्रियांनाच नावं ठेवतो आणि त्यांच्याच माती खापर फोडतो. म्हणून मुली असह्य होतात, अगतिक होतात आणि मग आपल्या माहेरच्यांना त्रास नको म्हणून असा टोकाचा निर्णय घेतात. वैष्णवीसारख्या अनेक मुलींचा दररोज हकनक बळी जातोय. वैष्णवीसारखे बळी जाण्याचे प्रकार प्रत्येक जाती धर्मात, अडाणी, सुशिक्षित, गरीब, श्रीमंत अशा प्रत्येक कुटुंबात आहेत. ज्या मुलांना आपली पत्नी स्वतःच्या जीवावर सांभाळता येत नाही त्यांनी लग्न करण्याच्या फंदातच पडू नये. वैष्णवीसारख्या निष्पाप मुलीचं आयुष्य संपवण्याचा अधिकार कोणालाही नाही. पुन्हा पुन्हा वैष्णवीचा छळवाद मांडणाऱ्या सासू आणि नंडेचा जाहीर धिक्कार करावासा वाटतो. आता एक सल्ला वैष्णवीसारख्या परिस्थिती भोगणाऱ्या मुलींसाठी, तो म्हणजे वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी जगताप ज्याप्रमाणे police station मध्ये गेली, मीडियासमोर गेली, तिनं धाडसानं घर सोडलं. तिला पण मारहाण झाली होती, तिला पण पती होता, पण आपल्या जीवाचा विचार करून तिने हगवणे कुटुंबाचं घर सोडण्याचा निर्णय घेतला. मयुरी जगतापच्या आईनं महिला आयोगासमोर आपली तक्रार मांडली. अर्थात त्या तक्रारीचा काहीच उपयोग झाला नाही. खरं तर महिला आयोगाच्या सो कॉल्ड अध्यक्ष या केवळ चर्चा झालेल्या महिला अत्याचाराच्या प्रसंगामध्ये एंट्री करतात, कमेंट करतात, मीडियासमोर येतात आणि केवळ उपचार म्हणून या घटनांकडे पाहतात. महिला आयोगाच्या सो कॉल्ड अध्यक्ष अतिशय संवेदनशून्य आहेत असं राज्यातल्या प्रत्येक महिलेचं मत आहे. हे असले महिला आयोगाचे फार्स काहीही उपयोगाचे नाहीत. फक्त स्टंटबाजी करणाऱ्या या तथाकथित महिला आयोगाचा काहीच उपयोग नाही. पण अविवाहित असो किंवा विवाहित, मुलींनी मयुरी जगतापसारखं आपल्या हक्कांसाठी भांडायला हवं. कोणाच्या तरी मनात येतं म्हणून आपलं आयुष्य संपवण्याचा अधिकार कोणत्याच महिलेला नाही. आपण कोणाच्या तरी कन्या, बहीण, माता असतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. वैष्णवीच्या पतीसारखे लबाड बनेल नराधम यांच्या जाळ्यात मुलींनी सापडूच नये. प्रेमविवाह करताना हजार वेळेला विचारच करावा, नाहीतर वैष्णवीसारखी आयुष्याची राख रांगोळी होते. हा नैतिक अधिकार मला आहे का नाही माहीत नाही, पण दुसऱ्यांना सांगणं हे माझं कर्तव्य आहे. प्रेमविवाह करताना हजार वेळेला विचार करा.
विवाहाचा निर्णय खूप शांतपणे, विचारपूर्वक आणि त्या मुलाची पुरेपूर चौकशी करून पार्श्वभूमी समजून घ्या आणि मगच विवाह करा. मुलींना पुन्हा एकदा एवढंच सांगणं आहे की वैष्णवी होऊ नका, मयुरी व्हा. आणि हगवण्यासारखी प्रवृत्ती असलेल्या पती, सासू, नणंद, सासरा अशा लोकांना एवढंच आवाहन आहे की सुनेच्या कुटुंबातील संपत्तीवर डोळा ठेवण्याची प्रवृत्ती अजिबात चांगली नाही. आपल्याही घरात मुलगी असते हे लक्षात ठेवा. ज्या वेळेला आपण परक्या मुलीला घरात आणतो तेव्हा ती त्या घराची लक्ष्मी, सरस्वती आणि वैभव असतं. त्यामुळे तिच्या जीवावर उठताना आपण कोणत्या पापाचा घडा भरतोय याचं भानच ठेवा. आपल्याला मुलगा आहे, त्याला कष्ट करून जगायला शिकवा. बायकोच्या जीवावर हरामचं खाऊन जगायचं घाणेरडे संस्कार मुलांच्या मनावर करू नका. जगात देव असेल किंवा नसेल, पण कर्माची फळं नावाचा प्रकार असतो, तो आपल्याला भोगावाच लागतो, हे लक्षात ठेवा. वैष्णवी गेली, आपण खूप हळहळलो, पण पुन्हा असा बळी जाऊ नये यासाठी आपण काय करू शकतो? आपल्या प्रतिक्रिया माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि यासाठी पाहत राहा फक्त Barshi Today YouTube channel.